नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने स्वीट कॉर्नचे पराठे कसे तयार करतात ते पाहणार आहोत. स्वीट कॉर्नचा पराठा बनवण्यासाठी मी आधी पीठ मळून घेते. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालते. ह्याला ह्या पराठ्याला थोडंसं चायनीज फ्लेवर पराठा चायनीज फ्लेवरचा बनव बनवणार आहोत. त्यासाठी यामध्ये थोडंसं ओरिगॅनो घालते. ओरिगॅनो, चिली फ्लेक्स, थोडंसं तेल घालते. बारीक चिरलेली कोथिंबीर. तर हे सर्व मिक्स करून हे पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी घालत मळून घ्यायचं आहे पीठ. जास्त मऊ मळायचं नाही, थोडंसं घट्ट मळायचं आहे. म्हणजे जास्त घट्टही नाही, जास्त मऊही नाही, मध्यम असं पीठ मळून घ्यायचं आहे. पराठे आपण पीठ मळून ठेवलेलं आहे. तर हे स्वीट कॉर्न घेतलेलं आहे. दोन मोठे असे मक्याचे कणीस होते, तर त्यात ते सर्व सोलून घेतलेलं आहे मी. तर हे मी मिक्सरमधून थोडंसं चालू बंद करत फिरवून घेणार आहे. हिरव्या मिरच्या, लसूण, ओरिगॅनो, चिली फ्लेक्स घेतलेला आहे. आता हे ह्या स्वीट कॉर्न हे मिक्सरच्या भांड्यात घालते. त्यानंतर हिरव्या मिरच्या, लसूण हे सर्व मिक्सरमधून फिरवून घेते. स्वीट कॉर्नचा पराठा करण्यासाठी स्वीट कॉर्न, मिरची, लसूण सर्व मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आता हे आपण कढईमध्ये तेल घालून परतून घेऊया. ह्यातील मॉइश्चर सर्व निघून जाईपर्यंत परतून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. स्वीट कॉर्न आपण बारीक करून घेतलेलं ते आपण कढईमध्ये परतून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घालते.
तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर स्वीट कॉर्नचे पीस आपण जे पर मिक्सरमधून ब काढून घेतलेलं आहे ते घालते. तर हे चांगलं परतून घेऊया तेलामध्ये. ह्यातील ओलसरपणा कमी होईपर्यंत परतून घेऊया. ह्यामध्येच मीठ घालते, मीठ, धणे पावडर, बाकीचे सर्व साहित्य घालते. मीठ, त्यानंतर चिली फ्लेक्स, ओरिगॅनो. आपण हे पिझ्झा फ्लेवरचं बनवणार आहोत, त्यामुळे ह्यामध्ये पिझ पिझ्झामध्ये जे साहित्य असतं ते सर्व यामध्ये घालणार आहोत. ओरिगॅनो घातलेला आहे, चिली फ्लेक्स घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा धने पावडर. तर हे सर्व मिक्स करून चांगलं परतून घेते. आपण स्वीट कॉर्नचे वेगवेगळे पदार्थ बनवतो, जसे स्वीट कॉर्न कुरकुरीत स्वीट कॉर्न, स्वीट कॉर्नचे स्वीट कॉर्नची भजी, तसेच मसाला कॉर्न. तर आज वेगळ्या पद्धतीने आपण स्वीट कॉर्नचा पराठा बनवणार आहोत. ते सर्व मॉइश्चर निघेपर्यंत परतून घ्यायचं आहे. स्वीट कॉर्नमध्ये भरपूर प्रमाणात प्रो प्रोटीन, कॅल्शियम असतं, आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असते. आणि तसेच मुलं नुसते स्वीट कॉर्न खात नाहीत, तर आपण असे वेगवेगळे पदार्थ बनवून देऊ शकतो. कॉर्नचा पराठा करण्यासाठी आपण स्वीट कॉर्न मिक्सरमधून बारीक करून तेलामध्ये परतून घेतलेला आहे. याच्यातील मॉइश्चर निघून गेलेला आहे. आता हे गार करण्यासाठी ठेवते. गार झाल्यावर आपण पराठे करून घेऊयात. स्वीट कॉर्नचा पराठा करण्यासाठी आपण स्वीट कॉर्नमध्ये चिली फ्लेक्स, ओरिगॅनो, मीठ, धने पावडर, आलं आलं लसूण, मिरची आणि स्वीट कॉर्न सर्व आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता हे हे मी तेला तेलामध्ये परतून घेतलेलं आहे, त्यातील मॉइश्चर कमी होण्यासाठी. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि हे स्टफिंग भरून आपण पीठ मळून ठेवलेलं आहे. हे स्टफिंग भरून आपण पराठा लाटून घेऊयात. पराठा लाटण्यासाठी आपण पीठ मळून ठेवलं तर पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता त्याच्यात पिठातील छोटासा गोळा घेते. साधारण एवढा गोळा घ्यायचा आहे. ह्याला पीठ लावून घेते. पीठ लावून घेतलेलं आहे गोळ्याला. आता हे लाटून घेते.
गोलाकार लाटून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण हे स्वीट कॉर्नचं स्टफिंग भरून घेऊया. आपण पराठे त्रिकोणी, चौकोनी कुठ पाहिजे त्या आकारात आपण लाटून घेऊ शकतो. मी आता हे चौकोनी पराठा लाटून घेणार आहे. स्टफिंग भरून घेतलेलं आहे. आता ही घडी पुढचा भाग त्या स्टफिंगवर घालते आणि त्यानंतर मागचा भाग, त्यानंतर साईडचे दोन्ही भाग घाल त्यावर घालून फोल्ड करून घेते सर्व. आणि हे पिठामध्ये ह्याला पीठ लावून चांगलं लाटून घ्यायचं आहे. तर पीठ लावलेलं आहे. तर हा चौकोनी पराठा मी लाटून घेते. अगदी अलगद, जास्त दाब द्यायचा नाही, हलक्या हातानं लाटून घ्यायचा आहे, नाहीतर स्टफिंग बाहेर येईल. तर हा पराठा लाटून झालेला आहे. ह्याला तेल लावून दोन्ही बाजूंनी भाजून घेते. त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. पराठा लाटून झालेला आहे. आता पराठा दोन्ही बाजूंनी तेल लावून भाजून घेते. एका बाजूनी चांगला भाजल्यावर उलटून घ्यायचा आहे. पराठा एका बाजूनी चांगला भाजलेला आहे. आता उलटून घेते. दोन्ही बाजूंनी तेल लावून चांगलं भाजून घ्यायचं आहे. चांगलं प्रेस करून दाबून घ्यायचं आहे, म्हणजे सर् सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजलं जाईल. दोन्ही बाजूंनी चांगला भाजलेला आहे. हा पराठा मी एका डिशमध्ये काढून घेते. असेच बाकीचे सर्व पराठे करून घेते. पराठा तयार झालेला आहे, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. मस्त असे चौकोनी, त्रिकोणी वेग वेगवेगळ्या शेपचे आपण पराठे करून घेतलेले आहेत. हे पराठे अतिशय पौष्टिक आहेत. हे पराठे खाल्ल्यावर आपण पिझ्झा, बर्गर खाण्याचे विसरून जाल. यामध्ये आपण ओरेगॅनो, पिझ्झामध्ये जे साहित्य वापरलेले असते ते ओरेगॅनो, चिली फ्लेक्स वगैरे वापरलेलं आहे, त्यामुळे ह्याची टेस्ट एकदम पिझ्झासारखी येते. असेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.